महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आता हवामानाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 18 जून ते शनिवार दिनांक 21 जून या 4 दिवसासाठी हवामान अंदाज आपणास मी देत आहे. आज बुधवार दिनांक 18 जून रोजी महाराष्ट्रावर हवेचा दाब 1002 हेक्टोपास्कल इतका वाढलेला राहील व उद्या गुरुवारी दिनांक 19 जून ते शनिवार दिनांक 21 जून या 3 दिवसात हवेचे दाब आणखी वाढतील आणि 1004 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब होईल. तेव्हा पावसाचे प्रमाण कमी होईल. काही भागात पावसात मोठ्या प्रमाणात बराच काळ उघडीप जाणवेल. कोकणात प्रतिदिनी याच काळात 4 दिवसात 40 ते 50 मिलीमीटर, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि त्याचप्रमाणे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ इथं देखील पावसाचं प्रमाण कमी होणार आहे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पाऊस आपल्याला मिळू शकतील या काळामध्ये. त्याला दोन मुख्य कारणं आहेत. एक आहे हवेचे दाब, त्यात झालेली वाढ, आणि दुसरं कारण आहे अरबी समुद्र, बंगालचा उपसागर व हिंदी महासागराचं पृष्ठभागाचं पाण्याचं तापमान थोडी घट झालेली आहे. त्यामुळं एकूण बाष्पनिर्मिती कमी होते. मात्र ही स्थिती बदलणार आहे, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे अजिबात. ही स्थिती बदलणार आहे, सोमवारी बदलेल, हवेचे दाब कमी होतील आणि समुद्राच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान देखील वाढेल आणि पावसात वाढ होईल. साधारणपणे 23 तारखेपर्यंत ही स्थिती बदलेल. ह्याबाबतची सर्व सविस्तर माहिती लेखी स्वरूपात ॲग्रोवनमधनं मी तुम्हाला देणारच आहे. रविवारचा ॲग्रोवन आपण वाचताच. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. ज्या जमिनी खोल आहेत व तेथे मातीत भरपूर ओल आहे अशा ठिकाणी मूग, मटकी, चवळी, उडीद, तूर, सोयाबीन, भुईमूग, ज्वारी या पिकांच्या पेरण्या पूर्ण कराव्यात. मध्यम खोल जमिनीत बाजरी अधिक तूर 2:1 या प्रमाणात पेरणी करावी. हळद, आलं लागवडीचं काम पूर्ण करावं. उसाला भर देण्याचं काम देखील पूर्ण करावं. आता शेतकरी प्रश्नांची उत्तर आपण थोडक्यात घेऊया. काही शेतकऱ्यांनी आपले प्रश्न पाठवलेत. मी काही शेतकऱ्यांची नावं घेणार नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची नावं घ्यावी लागतील, म्हणून प्रश्न फक्त मी वाचतो आणि त्याची उत्तरं पण लगेच देतो.
हवामानविषयक पावसाबाबत राहुरी प्रश्न आहेत. राहुरी पूर्व भागात मोठा पाऊस कधी होईल? हा तालुका दुष्काळी तालुक्यामध्ये मोडतो आणि या पट्ट्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जोराचे पाऊस होतात. तर सध्याला हलके ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहणार आहे. अकोला तालुक्यात लातूरचे अंदाज सांगा. याबाबत आत्ताच मी विभागवार अंदाज सांगितलेत की मराठवाडा त्याच भागात हलक्या ते अतिहलक्या पावसाची शक्यता या 4 दिवसात आहे. त्यामुळं पुढचे रविवारच्या नंतरचे अंदाज मी तुम्हाला ॲग्रोवनमधून देतोच. शिवाय ॲग्रोवनमधून आपल्याला मिळणारच आहे ते रविवारी. आता पावसात उघडीप नाही का असा काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. सध्या पावसात काही काळ उघडीप आहे व नंतर पाऊस असे हवामान राहील. जून महिन्यात पाऊस कमी आहे का? जून महिन्यातील सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणं जून महिन्यातही शक्य आहे. याचबरोबर चंद्रपूर, माळशिरस, वर्धा, नंदुरबार, जालना, जळगाव या जिल्ह्यात हवामान पावसाचा अंदाज सांगा. यापूर्वी मी आपल्याला आता सविस्तर अंदाज सांगितलेलेच आहेत की उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या आणि मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये या आठवड्यात रविवारपर्यंत पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा किंवा अति हलका पाऊस अशी शक्यता आहे. हवेचे दाब कळत नाहीत असं एका शेतकरी बांधवांनी मला कळवलं आहे. त्यासाठी मी सर्वांनाच माहिती व्हावं म्हणून सांगतो. समुद्रसपाटीला 1013 हेक्टोपास्कल इतका अधिक हवेचा दाब असतो, तर भूपृष्ठावर 1008, 1006, 1004, 1002, 1998 असे हवेचे दाब असतात. जसजसा हवेचा दाब कमी होतो तसे वारे जास्त हवेच्या दाबाकडून कमी हवेच्या दाबाकडे वाहतात आणि मग मोठ्या प्रमाणात ढग वाहून आणतात आणि कमी दाबाच्या क्षेत्रात तयार झालेल्या ठिकाणी पाऊस होतो. ज्या ठिकाणी पाऊस झालेला नसेल, केज काही ठिकाणी पाऊस कमी आहे, कारण तिथं हवेचे दाब अधिक असणार आहेत. आता ते हवेचे दाब बदलणं हे तापमानावर अवलंबून असतं. तापमान वाढलं की हवेचे दाब कमी होतात. आता हे अगदी बेसिक ज्याला म्हणतो आपण शास्त्र, हवामानशास्त्र, हे तुम्हाला मी आता यातनं एक धडा शिकवल्यासारखं आहे. बुलढाणा जिल्ह्यात पेरणी योग्य पाऊस कधी होईल? 23 जूनपासून पुढं पाऊस बुलढाणा जिल्ह्यात चांगला होईल. मान्सूनची प्रगती होते. मान्सूननी महाराष्ट्र ओलांडलेला आहे, त्यामुळं पुढं पाऊस चालू आहे मध्य प्रदेशमध्ये वगैरे आणि मागूनही पुन्हा पावसाच्या सरी येणारच आहेत. हवामानाचा अभ्यास करायचा आहे, यासाठी आपण स्वतंत्र कार्यक्रम चॅनलवर, याच चॅनलवर आपण सुरू करू आणि ते माझ्या सवडीने सुरू करू, कारण जेवढं आत्ता मला वेळ आहे तेवढं मी आत्ता हे काम करतो आहे. नंतर तेही काम आपण शेतकऱ्यांना त्यातनं ज्ञान द्यायचं काम करू, त्यांचं ज्ञानवृद्धी वाढवू. शेतकऱ्यांचे अभिप्राय काय आलेले आहेत त्याच्यामध्ये एकूण 90 97 अभिप्राय आहेत. त्यामध्ये ऐतिहासिक वारसा लाभलेले आणि कृषी पदवीधर असलेले श्री सर्जेराव जेधे यांनी माझ्याविषयी थोडक्यात माहिती आपल्या मागच्या कार्यक्रमाच्या वेळी दिली आहे. मी महाराष्ट्राचा कृषी हवामानशास्त्र विभागाचा प्रमुख होतो, प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून काम केलं आहे. माझ्या नावावर मान्सून मॉडेल, लांब पल्ल्याचा स्थानिक स्वरूपाचा अंदाज देणारा मान्सून मॉडेलचं भारत सरकारचं पेटंट आहे. South Asia Agriculture Meteorology Association स्थापण्यात माझा वाटा आहे. भारतात 127 ठिकाणी जिल्हा हवामान केंद्र व कृषी सल्ला देणारी केंद्र ही भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या समन्वयानं मी स्थापन केलेली आहेत आणि तिथं याच प्रकारचं काम चालतं, फक्त SMSद्वारे माहिती दिली जाते. मी इथं आता आपल्याला यूट्यूबवर माहिती देतो आहे. महाराष्ट्रात एकूण 1065 रेव्हेन्यू सर्कलमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र बसवण्याचाही माझाच तो प्रस्ताव होता आणि कृषी विभागाने तो आणि स्कायमेटने दोन्हींनी मान्य केला. त्याप्रमाणे 1065 स्वयंचलित हवामान केंद्र बसवलेली आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यात माझा मोलाचा वाटा आहे. बहुतांशी 99 लोकांनी दिलेल्या अभिप्रायानुसार माझे हवामान अंदाज व कृषी सल्ला शेतकऱ्यांना उपयुक्त तर आहेच, याशिवाय शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टळू शकते असंही त्यांनी म्हटलं आहे. हवामान अंदाज बरोबर असतात, अचूक असतात माझे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो असाही अभिप्राय 97 लोकांनी दिलेत. तसेच हवामान अंदाज खरे सांगणारे देव माणूस, निस्वार्थ देव सेवा देणारा देव माणूस, शेतकऱ्यांचा देव अशा उपाधी मला काही शेतकरी बांधवांनी जोडलेल्या आहेत. बहुतांशी लोकांनी मला धन्यवाद दिलेत, माझे आभार मानलेत. मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.